आज बेसन पिठापासून आपण मस्त अशी एक ब्रेकफास्ट रेसिपी बनवूया. ब्रेकफास्ट म्हणा किंवा तुम्ही दुपारच्या जेवणातसुद्धा बनवू शकता. तर त्याकरता मी घेतलं आहे बेसन पीठ आणि 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला आता चाळून घ्यायचं आहे. बेसनाचा कुठलाही पदार्थ बनवताना बेसन पीठ हे चाळून घ्यायचं आणि नंतरच आपण कुठलाही पदार्थ बनवायचा. तर आता हे बेसन पीठ आपण चाळून घेऊया. तर इथे मी पूर्ण पीठ असं चाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आपण यात घालायचा रवा. तर मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि रवा आणि बेसन हे मिक्स करून घ्यायचं. आणि रवा कुठलाही घेतला तरी चालेल, बारीक असेल जाड असेल, जो घरात असेल तो घ्यायचा. तर 2 कप बेसन आणि 1 कप रवा आपण घेतलेला आहे. त्यात घालायचं थोडंसं आलं किसलेलं, 1 चमचा मी घातले साखर आणि थोडंसं मीठ घालायचं अगदी चवीनुसार गरजेनुसार आणि हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली तरीही चालेल. आणि नंतर आपण त्यात घालायचं दही. तर अर्धा कप मी दही घेतलेलं आहे. नंतर त्यात थोडं पाणी घालायचं आणि पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अगदी खूप घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टच ठेवायचं. तर 2 कप मी बेसन घेतलं आहे, तर 2 कपऐवजी तुम्ही 1 कप घेतलं तरीही चालेल, अर्धा कप रवा घेतला तरीही चालेल, पण मी 2 कप बेसन आणि 1 कप रवा घेतलेला आहे. तर इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यावर झाकण ठेवून एक 10 मिनिट आपण याला असंच ठेवायचं. तर रवा आपला मुरतो तेव्हापर्यंत आपण एक तडका बनवून घेऊया. तर मी तेल गरम केलं आहे छोट्या पॅनमध्ये, त्यात घातले राई आणि जिरा. तर राई आणि जिरा छान मस्त असा तळतळू द्यायचा काही सेकंदाकरता. नंतर आपण त्यात घालायची हिरवी मिरची बारीक कापलेली, तीसुद्धा काही सेकंद आपण अशी तेलात छान शिजवून घ्यायची. थोडी साखर घालायची आणि थोडं मीठ घालायचं आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण यात घालायचं पाणी. पाणी घालून मिक्स करायचं आणि याला एक छान अशी उकळी काढायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे आपण आता थंड करायला ठेवूया. तर 10 मिनिटानंतर आपला रवासुद्धा छान असा मुरला गेलेला आहे, छान असं फुलल्या गेलेला आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. रवा छान फुलला, त्यामुळे आपलं जे बॅटर आहे थोडं घट्ट झालं आहे, तर आपल्याला थोडं पातळ करायचं आहे. तर आपण त्यात थोडं पाणी घालायचं आणि परत हे मिक्स करायचं. खूप पातळ करायचं नाही, इडलीचं बॅटर जसं असतं तसंच आपल्याला हे बॅटर करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बिलकुल इडलीच्या बॅटरसारखंच आपलं हे पीठ तयार झालेलं आहे.
तर यातलं थोडं पीठ मी बाजूला काढून ठेवते, कारण आपल्याला यात इनो घालायचं आहे आणि पूर्ण पिठात इनो घालायचं नाही आहे. तर त्यातलं थोडं पीठ मी बाजूला काढून ठेवते, बाकीचं आपण नंतर बनवूया. इथे थोडं पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि मी ते घेतलं एक इडली पात्र, त्यावर लावायचं तेल. तर तेल छान सगळीकडे व्यवस्थित लावायचं, व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. आणि आता आपण आपल्या बॅटरमध्ये घालूया इनो. तर पूर्ण एक पॅकेट मी इनो घेतलेला आहे. नंतर त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं काही सेकंदाकरता, म्हणजे इनो व्यवस्थित आपल्या बॅटरमध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आणि इनो घातल्या घातल्या तुम्ही बघू शकता आपलं बॅटर हे छान असं फ्लफी झालं आहे आणि थोडं पातळ पण झालं आहे आणि थोडं हलकं पण झालं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच खूप पाणी घालायचं नाही, थोडं पाणी कमीच घालायचं. आणि आता हे बॅटर लगेच आपण इडली पात्रात घालायचं. तर इडली पात्रात हे बॅटर खूप घालायचं नाही, थोडी जागा ठेवायची, कारण हे शिजल्यानंतर वाफवल्यानंतर हे थोडं फुलून वर येतं, त्यामुळे खूप असं बॅटर आपण भरायचं नाही अगदी वरपर्यंत. आणि हे लगेच आता आपण स्टीम करायला ठेवूया. तर मी आधीच पाणी गरम करून ठेवलेलं होतं आणि आता यावर आपण झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिट आपण हे मस्त असं स्टीम करून घ्यायचं. तर 15 ते 20 मिनिटं मी मस्त हे स्टीम करून घेतलेलं आहे. नंतर गॅस बंद केली आणि 5 मिनिटानंतर आपण झाकण काढायचं. तर तुम्ही बघू शकता इडली मस्त अशी फुललेली आहे, कुठेही ती कच्ची नाही आहे किंवा कुठे ती ओली नाही आहे. हाताला अगदी काही म्हणजे हात अगदी आपला कोरडा होतोय. तर आता हे परत आपण एक 5 मिनिट थंड करून घेऊया. तर इथे 5 मिनिट मी थंड करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. तर चाकूने किंवा चमच्याने काढताना थोडंसं त्याला तेल लावायचं, म्हणजे इडली आपली सहज निघते, तुटणार नाही किंवा चिपकणार नाही. तर तुम्ही बघू शकता बेसन पिठाची मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. जशी आपण तांदूळ आणि डाळीची बनवतो तशीच झालेली आहे. मस्त अशी जाळी आली आहे आणि इन्स्टंट इडली आहे, झटपट बनते, खूप वेळ लागत नाही याला. अगदी 15 ते 20 मिनिटात ही इडली आपली तयार होते. दुसरीसुद्धा मी तुम्हाला अशीच काढून दाखवते. बघा किती मस्त झालेली आहे, छान अशी जाळी आलेली आहे आणि आतून बघा तुम्ही किती मस्त अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत ही जाळी झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीत अशी ही इडली तुम्ही बनवा, चवीला छान लागतं. आणि आता आपण जो तडका बनवला होता तो तडका आपण इडलीवर घालूया. रोज नाश्त्याला काय करायचा हा प्रश्न असतो, त्यामुळे असा हा नाश्ता बनवा, झटपट होतो. सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्ही मग दिवसाच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे. अतिशय सॉफ्ट झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त अशा कापसासारख्या मऊ लुसलुशीत झाल्या. तर तुम्ही सुद्धा ही इन्स्टंट ब्रेकफास्ट रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा.